नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माझी होशील काच्या पुढच्या भागात तुमचे स्वागत आहे. अवंती गंभीर होत विचार करत होती. बिझनेस आणि चेअरचा काय संबंध हे तिला अजूनही समजले नव्हते. तिच्या त्या बोलक्या चेहऱ्याकडे बघून राजेश्वर विखे पाटील जे समजायचे ते समजून गेले. मी समजवून सांगू तुला? त्यांनी तिच्याकडे बघत कुतूहलाने विचारलं तशी तिने होकारार्थी मान डोलावली. आता तुझा पहिला प्रश्न म्हणजे मनातल्या मनात मांडलेला पहिला प्रश्न की इथे सोफा असतानाही मी तुम्हाला इथेच का बसवलं, त्याचं उत्तर मी देतो तुला. राजेश्वर किंचित हसत म्हणाले तशी अवंती एकदम शॉक झाली. त्यांनी अवंतीचे हावभाव किती परफेक्ट ओळखले होते. खरा बिझनेसमॅन तोच असतो जो दुसऱ्याला अगदी तंतोतंत त्याच्या चेहऱ्याच्या एक्सप्रेशनवरून ओळखतो. आपल्याला अजून बराच पल्ला गाठायचा आहे हे तिला आता या क्षणी कळून चुकलं होतं. पूर्वीचे आमचे वाडवडील म्हणायचे की ग्राहक हा खरा राजा असतो, त्याला खरी किंमत असते एका बिझनेसमॅनच्या नजरेत. आपण तो ग्राहक राजा आपल्या हातातून सुटू नये म्हणून धंद्याच्या काही मान्यता होत्या. जसं की सोफ्यावर कस्टमरला बसवलं की तो रिलॅक्स होतो, अर्थात बेफिकीर होतो. त्यामुळे डीलमध्ये त्याने बेफिकिरी करू नये म्हणून कस्टमरला सोफ्यावर बसवत नाही. आता राहिला प्रश्न मुव्हिंग चेअरचा, तर मुव्हिंग चेअर कधीच स्थिर नसते. कस्टमर मुव्हिंग नसावा, तर तो एकदा डील करायला बसला तर त्याने स्थिर असावे म्हणून मुव्हिंग चेअरचा वापर सहसा सगळे मोठे व्यापारी टाळतात. आणि राहिला ही चेअर वापरण्याचा प्रश्न, तर आमच्याकडे असं म्हणतात की एकदा कस्टमर बसला की त्याला उठायचा कंटाळा आला पाहिजे, तो डायरेक्ट डील करूनच उठला पाहिजे, अशी चेअर ऑफिसमध्ये असावी. आणि इथे तर खुद कबीर साहेब आले आहेत, ज्यांना गमावण्याची आम्ही एकही संधी सोडू शकत नाही. विखे पाटील कबीरकडे बघत हसत म्हणाले तसं त्याने किंचित हसून पापण्या हलकेच खाली करून पुन्हा त्यांच्याकडे पाहिलं. अवंती तर त्यांचं बोलणं ऐकून दंग झाली होती. असं काही असू शकतं हे तिला माहीतच नव्हतं. थोडीशी एक्सायटेडसुद्धा झाली होती. त्यांचं एक्सप्लेनेशन तिला मनापासून आवडलं होतं. समोरच्या माणसाची आपली पहिलीच भेट आणि त्याने आपल्याला किती सर्वात किमती गोष्ट सांगितली, त्यामुळे ती भारावून त्यांच्याकडे बघत होती. कोणीही छोट्या छोट्या गोष्टी एक्सप्लेन करत बसत नाही. मेन म्हणजे आत्ताच्या युगात कोणाला वेळच नाहीये. आता समोर कबीर साहेब ग्राहकही आहे आणि राजाही आहे, मग त्यांना गमावण्याची आम्ही कोणती संधी सोडू शकत नाही. जितके जुने लोक व्यापारी आहेत अजूनही हा रूल फॉलो करतात, कारण आजही त्यांच्या रूल्सला घट्ट धरूनच चालतात. विखे साहेब कौतुक करत हसून म्हणाले. एक्सक्यूज मी, आपलं अजून कुठलंच बोलणं झालं नाही, तर तुम्ही कसे डिसाईड करू शकता की मी तुमच्यासोबत कुठली डील करायला आलो आहे? कबीर दोन्ही हाताचे कोपरे चेअरच्याच कोपऱ्यांवर ठेवत दोन्ही हात एकमेकांमध्ये गुंफून विखे पाटीलवर त्याची नजर स्थिर ठेवत म्हणाला. साहेब, ह्या डोळ्यांनी खूप उन्हाळे पावसाळे बघितले आहेत आणि तुमच्यासारखा माणूस माझ्या ऑफिसपर्यंत येणे म्हणजे तुमचा फायदा असेल तरच तुम्ही तुमचा वेळ द्याल. विखे पाटील हसत म्हणाले. त्यावर कबीरने किंचित ओठ रुंदावले. तिने त्याच्याकडे प्रश्नार्थी नजरेने पाहिलं. त्याचा काय संबंध म्हणून तिलाच प्रश्न पडला होता. चला तुम्हाला फॅक्टरीची माहिती देतो. विखे पाटील अवंतीकडे बघत उठून पुढे चालत बोलू लागले. अवंती खुश होऊन पटकन उठून त्यांच्यासोबत मागे निघाली. मन एक्सायटेड झाले होते. अजून किती नवीन नवीन गोष्टीची माहिती मिळेल ह्याची उत्सुकता तिच्या चेहऱ्यावर दिसून येत होती.
कबीर तिच्या मागे दिसला नाही तसं तिने तिच्या पायांना ब्रेक लावला आणि मागे वळून पाहिलं. तो कोणाला तरी फोन लावून बोलत चेअरला रेलून बसला होता. विखे पाटील पुढे गेले तसं तिने एक नजर पुढे पाहून पुन्हा त्याच्या जवळ आली. बोलता बोलता त्याने तिच्याकडे प्रश्नच नजरेने पाहिले. ती डोळ्यांनी चला उठा म्हणून बोलत होती. Wait, I call you later. त्याने कानावरचा मोबाईल काढला. माझा इम्पॉर्टंट कॉल आहे. मला फॅक्टरी उभी करायची नाहीये, सो मला काही गरज नाहीये. त्याने हात करत जा म्हणून इशारा करत म्हणाला. मी एकटी? ती डोळे मोठे करून म्हणाली तसं त्याने एक भुवई उंचावत पाहिलं. एकटी म्हणजे? आत्तापर्यंत सगळं काम एकटीनेच केलं ना? तो दुसरा पाय दुसऱ्या पायावर फोल्ड करत तिच्याकडे बघत विचारलं. तिच्या बोलण्यावर हसू आलं होतं. हां. ती मनातून नाराज झालेली. पण त्याचंही बरोबर होतं. आपण किती कामं एकटी केली आणि इथे त्याची कशी गरज पडेल? तुला प्रश्न इतके का पडतात? प्रश्न पडला तर शांत बसवत नाही का? कबीर नकारार्थी मान हलवत म्हणाला. जितके प्रश्न होतील तितके विचार करण्याची पद्धत वाढत जाईल ना? असे छोट्या छोट्या गोष्टींबद्दल माहिती नव्हती. पहिल्यांदा खुर्चीचा किस्सा ऐकला आहे. आवडलं आपल्याला. खूपच प्रोफेशनलवाली फिलिंग आली. खूपच अनुभवी व्यक्ती आहेत. ती खुदकन हसत तोंडावर हात ठेवत म्हणाली. कबीर तिच्या निरागस चेहऱ्याला बघून किंचित हसला. मी चालले. ती तिची पर्स तिथल्या चेअरवर ठेवत म्हणाली. मिस अवंती. विखे पाटील बोलतच होते की ती त्यांना अडवत हात दाखवत म्हणाली तसं ते प्रश्नार्थी नजरेने तिच्याकडे बघू लागले. काका, तुम्ही मला फक्त अवंती म्हणाल तरी चालेल. मी तुमच्या मुलीसारखीच आहे. अवंती त्यांच्याकडे एक नजर बघून पुढे चालत म्हणाली. ते तिथेच थांबून तिच्याकडे बघू लागले तसं तिने त्यांच्याकडे पाहिलं आणि पुन्हा त्यांना थोडीशी 2 फुटावर अंतरावर येऊन उभी राहिली. मी तुम्हाला बॉस, सर, साहेब असं काही म्हणणार नाही. कुठलं तरी नातं लावलं ना माणूस जवळचा वाटतो. ती थोडं किंचितच नाक वर करत हसत म्हणाली. तुमच्या सगळ्या ट्रिक्स आम्हाला कळतात हां. तुम्ही नुकतंच बिझनेसमध्ये पाय ठेवण्याचा विचार करत आहात. आम्ही ह्यातच निपुण आहे. अशा गोष्टी बोलून मी माझे सगळे सिक्रेट्स तुम्हाला सांगेल हा गैरसमज काढून टाका. विखे पाटील एक नजर तिला बघून चालत हसत म्हणाले. हो काका, मला माहिती आहे. मी जे बोलले ते तुम्हाला लगेच कळतं. आणि हो, मी तुमच्यावर ट्रिक्स यूज करत आहे आणि यूज करणारसुद्धा. काका बोलल्याने आपलेपणा जाणवतो. जवळचा माणूस असल्यासारखं फील होतं आणि जेव्हा जवळचा माणूस आपल्याला कुठल्या गोष्टीचे ज्ञान देत असेल तर तो मनापासून देतो. अवंती न घाबरता बिनधास्तपणे त्यांच्या डोळ्यात बघत म्हणाली तसं तिच्या चालाख बुद्धीला बघून ते गालातल्या गालात हसले. निरागसता तर तिच्या तोंडावरून ओसंडून वाहत होती. आजवर त्यांनी इतके लोक पाहिले होते. फक्त स्वार्थ असल्यावरच गोड बोलत होते. त्यांचा स्वार्थ जेव्हा संपेल, तू कोण आणि मी कोण? व्यक्ती खूप पाहिले होते. पण अवंती गोड बोलून तिचं कामसुद्धा काढून घेण्याचा प्रयत्न करत होती आणि त्यांच्याशी नातं जोडून त्यांना एक सन्मानसुद्धा देत होती. काका, तुम्ही हा बिझनेस किती वर्षापासून करत आहात आणि तुमच्या डोक्यात दूध फॅक्टरी टाकायचा विचार कसा आला? तिने एक्सायटेड होऊन सगळ्या मशिनरीवरून नजर फिरवली आणि एका दूध गरम करण्याच्या मशीनशेजारी उभी राहून दूध किती टेम्परेचरवर गरम होत आहे आणि किती टेम्परेचरवर थंड होत आहे या गोष्टी बारकाईने ऑब्झर्व करू लागली. तिच्यासमोर आत्ता 60 ते 70 लोक काम करत होते. सगळे आपापल्या कामात गुंग होते. किती शांतपणे आणि किती बारकाईने सगळेजण कामात व्यस्त होते ते ती नोटीस करत होती.
22 वर्ष झाली या फॅक्टरीला. पहिले तर आमच्या वाडवडिलांच्या म्हशी होत्या. त्यांच्यावरच मी फक्त त्यांचं दूध काढून हॉटेलला, डेअरीमध्ये देत होतो. पण त्यावर काही आमचं घर भागत नव्हतं. दररोज कुठल्या ना कुठल्या गोष्टीवर कोणत्या ना कोणत्या अडचणी येतच होत्या. पैशाची अडचण माणसाला शांत बसू देत नव्हती आणि माझं डोकंही त्यावर शांत बसत नव्हते. काही ना काही करायची जिद्द मनात होती. पण कळत नव्हते की आपण काय करावे. माणसाच्या मनात जिद्द असेल आणि हात चालवण्याची शक्ती असेल तेव्हा बरोबर देव योग आणूनच देतो आणि हा योग मला आला. हळूहळू घरातलं दूध बाहेर कमी देऊन त्या दुधाची दही लावून घरगुती विकत होतो आणि ह्यातूनच माझ्या डोक्यात विचार आला की आपण दह्यापासून ताक बनवू शकतो, श्रीखंड बनवू शकतो. त्याबद्दलची माहिती काढून घेतली आणि असे करून छोट्या घरगुती वस्तू बनवू लागलो. लोकांना त्याची टेस्टसुद्धा आवडू लागली. अशातच विचार आला की आपण दूध फॅक्टरीच घालावी. लोन काढून दूध फॅक्टरी घालण्याचा विचार केला, पण त्याच्यासाठी खूप अडचणी आल्या. पण सगळ्या अडचणीवर मात करून हळूहळू एक एक मशिनरी विकत घेऊन दुधापासून जे जेवढे प्रोडक्ट तयार होतील ते करायला सुरुवात केली. पण सर्वात मोठं टेन्शनमध्ये या कॉम्पिटिशनच्या जगात आपलं नावचं ब्रँडसुद्धा त्यांच्या बरोबरीने चालायला हवा. मग टेस्ट हा महत्त्वाचा घटक होता. लोकांना दुधाची, दह्याची, श्रीखंडची टेस्ट आवडत गेली आणि आमचं ब्रँडसुद्धा सगळ्या ब्रँडबरोबर चालू लागले. हीच माझ्या श्रमाची पोचपावती होती. विखे पाटील त्यांच्या मिशीवर ताव मारत रुबाबात म्हणाले. अवंती अभिमानाने त्यांच्याकडे बघू लागली आणि मनात आनंद निर्माण झाला की मनाची तयारी, जिद्द आणि हातपाय चालवण्याची ताकद असली तर आपल्याला जे हवे ते आपल्याला नशिबात येतेच. विखे पाटलांनी तिला सगळ्या मशिनरीची, सगळ्या गोष्टीची मनापासून माहिती दिली आणि ती सगळ्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करत होती आणि आपण कुठे चुकत गेलो ह्याचीही तिला जाणीव होऊ लागली. आपण त्या फाईलला आता पुन्हा कधीच उघडायचं नाही असेही मनातून वाटू लागले, कारण समोर जे दिसत आहे त्याच्या पूर्ण विरुद्ध तिने तिचा प्लॅन केला होता. तो करून उपयोग नसतो, त्याचा अनुभवसुद्धा असायला हवा याची अनुभूती तिला आली होती. पूर्ण फॅक्टरी फिरून दोघे चर्चा करतच केबिनमध्ये आले. कबीर जो रेलून बसलेला दोघांना बघून नीट ताठ बसून अवंतीच्या हसऱ्या चेहऱ्याकडे एकटक निहाळू लागला. म्हणजे ती मनापासून समाधानी झाली हे तिच्या चेहऱ्यावरून कळत होते. अवंती त्याच्याकडे बघून हसत त्याच्या शेजारी बसली. कशी वाटली फॅक्टरी अवंती? विखे पाटील अवंती या शब्दावर जोर देऊन म्हणाले. Thank you काका, खूप माहिती मिळाली. पुढे भविष्यात ही मला माहिती द्याल अशी आशा करते. अवंती एकदम खुश होत म्हणाली आणि कबीरने चमकून दोघांकडे पाहिलं. अर्ध्या पाऊण तासात ही नातं जोडून आली म्हणून चकित झाला. एक स्टाफ कॉफी देऊन गेला. तिघांनी शांततेत कॉफी पिली. Nice to meet you Mister Vikhe Patil. I hope फ्युचरमध्ये पुन्हा आपली भेट होईल. कबीर हात पुढे करत चेअरवरून उठून म्हणाला. हो होईल, मला तर खात्री आहे. विखे पाटील त्याचा हात आपल्या हातात घेत गडगडी हसत म्हणाले. अवंती पण चेअरवरून उठली. दोघेही फॅक्टरीमधून बाहेर पडले. गाडीत आत्ता शांतता होती. तिच्या चेहऱ्यावरची चमक कमी होता होत नव्हती.
Thank you. तुमच्यामुळे मला खूप गोष्टींबद्दल माहिती मिळाली. प्लांट मी सोशल मीडियावर पाहिला होता, पण प्रत्यक्षात बघायला फक्त तुमच्यामुळे मिळाले. Thank you very much. ती त्याच्याकडे बघत म्हणाली. तसं तो पुढे बघत गालातल्या गालात हसला. ती मान फिरवून त्याच्याकडे एकटक बघत त्याचा चेहरा निहाळू लागली. तो आपल्यासोबत आला त्याचं काम सोडून म्हणून मनाला खूप आनंद झाला होता. त्याच्या हृदयाची धडधड वाढू लागली. तिचे एकटक स्टेअर करत आहे हे डोळ्याच्या कोपऱ्यातून जाणवून येत होते. त्यामुळे अंगावर रोमांच उभे राहिले होते. त्याने हळूवार दीर्घ श्वास घेत तिच्याकडे पाहिलं. ती लगेच गडबडली आणि केस मागे घेत इकडे तिकडे बघू लागली. ते एक विचारू का? तिने आवंढा गिळत पुढे बघत विचारलं. हम्म. त्याने हुंकार भरला. विखे काका जेव्हा म्हणाले की तुमचाही काहीतरी फायदा असेल म्हणून तुम्ही इथपर्यंत आला, मग तुमचा काय फायदा असेल हे विचारायचं होतं. म्हणजे तुमचं काही काम होतं का त्यांच्यासोबत? अवंतीला प्रश्न पडला तसं तिने लगेच विचारलं. आणि मगाशीच तो तिला बोलला होता की तुला खूपच प्रश्न पडतात. झालं तसं. तिला प्रश्न पडला आणि न विचारता ती राहू शकली नाही. तो हसत तिच्याकडे बघून पुन्हा पुढे बघू लागला. त्याच्या उत्तराची वाट बघत ती आशेने त्याच्याकडे बघू लागली. हो आहे काम म्हणून तर वेळ काढला ना. पण आत्ताच त्या गोष्टी महत्त्वाच्या नाहीयेत. आता तू जे बघितलं त्याच्यावर काम कर आणि त्याचा नवीन प्लॅन तयार कर. मग आपण ह्याच्यावर काय करता येईल त्यावर डिस्कस करूया. तू जे आधीचे प्लॅन केले होते ते पूर्णपणे डोक्यातून काढून टाक. आता इथून फ्रेश स्टडी चालू कर. सगळ्या गोष्टींसाठी पेशन्स ठेवावे लागतात. आता तुलाही तेच करायचे आहे. फक्त एका कागदावर प्लॅन काढून लगेच फॅक्टरी उभं करणे इतकं सोपं नसतं. आता तर कळलं ना? तो नकारार्थी मान हलवत हसत म्हणाला. हो. ती गाल फुगवत म्हणाली. त्याचा राग आला होता की त्याने फाईल पाहिली नाही, पण आत्ता त्याचं किती बरोबर आहे हे तिला पटत होतं. पण स्वतःची चूक मान्य करताना त्रास होत होता. तिच्या आवाजात थोडासा बालिशपणा वाटला म्हणून त्याने नजर वळवून तिच्याकडे पाहिलं तर खालचा ओठ किंचित बाहेर आणि भुवया एकमेकांना जोडल्या गेल्या होत्या. स्वतःची चूक मान्य करताना होणारा त्रास तिच्या चेहऱ्यावर दिसत होता म्हणून त्याला हसू आलं. त्याला हसताना बघून तिने एक लूक दिला आणि पुढे बघू लागली. गाडी थांबली म्हणून ती इकडे तिकडे बघू लागली. जस्ट सिटीमध्ये एंटर झाले होते आणि एका मोठ्या 5 स्टार हॉटेलसमोर त्याने गाडी उभी केली होती. ती समोर मोठ्या सोनेरी अक्षरात सनशाईन लिहिले होते. आपण इथे का आलो? ती विचार करत त्या नावाला वाचत म्हणाली. आता 3 वाजले आहे. तुला भूक लागली नसेल पण मला खूप भूक लागली आहे. तू गाडीत बसू शकते, मी जेवण करून येतो. तिच्या प्रश्नाचे उत्तर न देता तो गाडीतून खाली उतरत म्हणाला. ती गोंधळून त्यालाच बघत राहिली. तो पुढे जात गार्डला गाडीची चावी देत होता. ओ असं कसं? मला एकटीला सोडून जाता? मी एकटी गाडीत बसू का? सोबत घेऊन यायचं आणि एकटेच जेवायला जात आहे. मला पण भूक लागली आहे. ती पटकन गाडीतून उतरून चिडून त्याच्या जवळ येत म्हणाली. Behave yourself. तो डोळे मोठे करून तिला हळू आवाजात म्हणाला तशी ती दचकून इकडे तिकडे बघू लागली. आजूबाजूने जाणाऱ्या लोकांनी तिचं बोलणं ऐकलं होतं म्हणून ते लोक तिच्याकडे विचित्र नजरेने बघत होते. तसं तिने ओशाळून त्याच्याकडे पाहिलं. त्याने उसासा टाकत तिला लूक देत हाताने चल बोलत पुढे जाऊ लागला.
ती ओठ दाबून ओढणीचं टोक हातात घट्ट धरून त्याच्या मागे निघाली. हॉटेल बघूनच तिला घाम फुटला होता. पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या लक्झरी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ती आली होती. त्यामुळे डोकं भांबावून गेले होते. आजूबाजूची लोकं बघून तर अजूनच गोंधळून गेली होती. ती एकटीच तिला पंजाबी सूटवर दिसत होती. तिथला लेडीज स्टाफसुद्धा शॉर्ट स्कर्टमध्ये दिसून येत होता. सगळं वातावरण बघून तिची दातखिळीच बसली होती. घाबरून धडकी भरत चालली होती. कबीरने लिफ्टचं बटण दाबले आणि मागे वळून तिला पाहिलं तर ती सगळीकडे आश्चर्य असल्यासारखं बघत मंदपणे चालत होती. चेहऱ्यावर नर्व्हसनेस पसरलेली होती. अवंती. त्याने एक हाक मारली तशी ती थोडी पळतच त्याच्या जवळ आली. लिफ्ट ओपन झाली तसं कबीरने तिचा हात पकडला आणि आत आला. हे इतकं अचानक झाले की तिला काही कळलंच नाही. आत आल्या आल्या त्याने तिचा हात सोडला तसं हाताला गार हवा लागून मुंग्या आल्या. तिने दुसऱ्या हाताने हात पकडला आणि त्याच्याकडे आता गोंधळलेल्या नजरेने बघत होती. चेहऱ्यावर एक्सप्रेशन यायला वेळ लागला होता. तुझा चालण्याचा स्पीड बघून लिफ्ट बंद होण्याच्या आधीच मी तुला आत आणलं. तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स बघून त्याने गालातल्या गालात हसून उत्तर दिलं. मी ते पहिल्यांदाच मी अशा हॉटेलमध्ये आली म्हणून बघत बघत येत होते. ती हळू आवाजात त्या लिफ्टचं निरीक्षण करत म्हणाली. लिफ्टमध्ये तर ती तीन चार वेळेस आली होती, पण सिंपल होती आणि ही लिफ्ट पूर्णपणे काचेची असल्यामुळे खूपच आकर्षक आणि सुंदर दिसून येत होती. बाहेरचं सगळं दृश्य दिसून येत असल्यामुळे छान वाटत होतं. मागून बाहेरचा रोड आणि रोडवर चालणाऱ्या मुंग्यांसारख्या गाड्या दिसून येत होत्या. आणि समोर हॉटेलच्या आतला पॅसेज दिसून येत होता. लिफ्ट थांबली तसं तिने समोर पाहिलं तर समोरून दोन माणसं आत आली. आतापर्यंत तो लिफ्टच्या मध्यभागी उभा होता. त्या माणसांना बघून तो थोडासा तिरका होऊन उभा राहून समोर बघू लागला. आत्तापर्यंत दोघांमध्ये अंतर जरी नव्हतं तरी तिला भीती वाटत नव्हती, पण आता अंतर आल्यामुळे मनातून भीती दाटून आली. त्या माणसांची नजर तिला स्वतःवर जाणवली तसं अंगावर काटा येत होता. मन चलबिचल होऊ लागले. आता जर ती एकटी असली असती तर काय बोलून मोकळी झाली असती तर तिचं तिला कळलं नसतं, पण कबीरसमोर कोणालाही काही बोलायची तिला भीती वाटली. त्यात आजूबाजूचं ॲटमॉस्फिअर बघूनच गळून गेली होती. तिने दीर्घ श्वास घेतला आणि कबीरच्या खूपच जवळ येऊन उभी राहिली. एक फुटाचं अंतर असेल दोघांमध्ये. तिच्या ओढणीचा स्पर्श त्याला त्याच्या मोकळ्या सोडलेल्या हाताला झाला तसं त्याने बुबुळ फिरवून हाताला पाहिलं तर तिचा चेहरा त्याला जवळ जाणवला तसं त्याने पूर्ण नजर फिरवून पाहिलं तर ती खूपच त्याच्याजवळ येऊन उभी राहिली होती. त्याच्यासाठी तर ती खूपच आश्चर्याची गोष्ट होती, पण तिचे इतक्या जवळ येणे त्याच्या हृदयाची तार छेडून गेले होते. पण तिची नजर त्याला अनकम्फर्टेबल वाटत होती म्हणून त्याने समोर पाहिलं तर समोरची माणसे तिला बघत असल्याचं जाणवलं का कुणास ठाऊक, पण त्याची तिच्यावर असणारी नजर पाहून त्याला त्यांचे डोळे काढून हातात द्यावे वाटत होते. त्याने ओढणीसकटच तिचा हात घट्ट पकडला तशी ती पापण्या वर करून दचकून त्याच्याकडे पाहू लागली तर तो रागाने जबडा घट्ट करून त्याची करारी नजर त्यांच्यावरून रोखून होता. त्याने तिचा हात पकडला म्हणून त्यांनी लगेच नजर त्याच्यावर टाकली. त्याच्या नजरेतले भाव पाहूनच समोरचे दोन माणसं गारच पडले. त्यांना वाटलं नव्हतं की साधी सिंपल दिसणारी मुलगी त्यांच्यासोबत असेल. कबीरच्या पर्सनॅलिटीला बघून असं वाटतच होतं की तो कुठल्यातरी कंपनीचा CEO आहे. त्याचा रुबाब तसा दिसून येत होता.
त्यांचा फ्लोअर आला. लिफ्टचं डोअर ओपन झाले. त्याने दोघांवर जळजळीत कटाक्ष टाकला आणि तिला घेऊन बाहेर पडला. घाबरून गेली होती ती. त्यात त्याने तिचा हात खूप घट्ट पकडला होता म्हणून दुखतसुद्धा होता. ओह हात. ती कळवळून त्याच्या बरोबरीने चालत म्हणाली. चालत काय, थोडीशी पळतच होती. कारण तो थोडे मोठे पाऊल टाकत होता आणि त्याच्या पावलांबरोबर तिला मॅच होणं जमत नव्हतं म्हणून पळावंच लागत होतं. तो थांबला. अचानक तो थांबल्याने ती पुढे गेलेली थोडीशी स्प्रिंगसारखी मागे पुढे होत थांबली. त्याने तिचा हात लूज करत सोडला. तिने तिच्या हाताला पाहिलं तर ओढणी हातामध्ये घट्ट झाल्यामुळे तिचा तळहात लगेच लालसर झालेला दिसून येत होता. ओह सॉरी. तो तिचा हात बघून दिलगिरी व्यक्त करत म्हणाला. तिने दोन्ही तळहात एकमेकांवर घासत भुवया आकसून त्याच्याकडे पाहिलं. त्याने भुवया उंचावत प्रश्नार्थी नजरेने पाहिलं. त्याचे काळेभोर बोलके डोळे बघूनच तिने लगेच तिचा चेहरा रिलॅक्स करत नजर फिरवली आणि इकडे तिकडे बघू लागली. त्याचे थेट तिच्या डोळ्यात आरपार बघणं तिच्या मनाच्या आरपार जाऊन गुदगुल्या होऊन जात होत्या. का ते तिचं तिला कळत नव्हतं. पण त्याच्या डोळ्यात जास्त वेळ बघू शकत नव्हती. पूर्ण काचेचा एअर कंडिशनर एरिया होता. थोड्या थोड्या अंतरावर स्टायलिश पद्धतीने टेबल चेअर्स मांडल्या होत्या. खूपच शांतता आणि प्रसन्न वातावरण वाटत होतं. एक सुगंध तिथे दरवळत होता. तो सुगंध लगेच तिच्या ओळखीचा वाटला. कारण तो अगरबत्तीचा वाटत होता. तिने आजूबाजूला पाहिलं तर एका बाजूला छोटीशी कृष्णाची मूर्ती होती आणि त्याच्या बाजूलाच अगरबत्तीचं स्टँड होतं. दुपारच्या वेळीसुद्धा अगरबत्ती तिथे जळत होती. त्याचं तिला थोडं नवलच वाटलं. मिस्टर दीक्षित. मॅनेजर कबीर समोर येत पोलाइटली बोलत बुक केलेल्या टेबलकडे घेऊन गेला. मॅम. मॅनेजर स्मितहास्य करत अवंतीकडे बघत चेअर मागे केली. अवंती कबीरकडे कावऱ्या बावऱ्या नजरेने बघू लागली. सगळेच तिच्यासाठी नवीन होतं म्हणून कान थंडगार पडले होते पण कपाळ गरम वाटू लागलं होतं. एसीमध्ये तळहातालासुद्धा घाम फुटत होता. तिने कोरड्या ओठांवरून जीभ फिरवली आणि हळूहळू पावलं टाकत त्या चेअरवर बसली. इकडे तिकडे पाहिलं तर त्या मोठ्या हॉटेलमध्ये 2 ते 3च टेबलवर माणसं होती. इथे लोक कसे नाही म्हणजे जेवण चांगलं आहे ना? पुन्हा तिला प्रश्न पडलाच. लंच टाईम संपलेला आहे. त्याने डोळे एक सेकंड घट्ट मिटून उघडून तिच्याकडे जबरदस्ती स्माईल करत सांगितलं. त्याची स्माईल बघून तिने शांत बसणंच पसंत केलं. तिची नजर समोर असणाऱ्या मेनू कार्डवर गेली आणि तिची नजर डायरेक्ट अमाऊंटवर गेली आणि डोळे बाहेर यायचे बाकी होते. वेटरने पाण्याची बॉटल ओपन करून दोन ग्लासमध्ये पाणी सर्व्ह केलं आणि ती त्या बॉटलला बघू लागली. पाण्याची बॉटलची किंमत बघूनच घसा कोरडा पडला. तू काय खाणार? त्याने मेनू कार्ड हातात घेतलं. काही नाही. ती समोर आलेले केस मागे घेत हळू आवाजात बोलत ग्लास ओठांना लावू लागली. त्याने मेनू कार्डवर असलेली नजर वर करत तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तुला भूक लागली होती ना? तो तिच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन्स बघत म्हणाला.
हां, पण आत्ता भूक नाहीये. ती चेहऱ्यावर जबरदस्तीचं हसू आणत म्हणाली. ओके, स्नॅक्स मागवू, तसंही लंच टाईम निघून गेला आहे. त्याने पुन्हा मेनू कार्डमध्ये डोकं घातलं. तिने मेनू कार्ड हातात घेऊन स्नॅक्सचं पेज पाहिलं. आता तिला अजूनच टेन्शन आलं. जसं पेज टर्न होईल तसं तसं किमतीमध्ये सुद्धा वाढ होत होती. मनातल्या मनातच त्याला शिव्या द्यायचं चालू होतं. कुठल्या हॉटेलमध्ये घेऊन आला आणि सगळे पैसे जेवणातच जाणार का म्हणून टेन्शन येऊ लागले. तो अर्धे देईल आणि मी अर्धे दिले तरी माझे 4 ड्रेस येतील. 20 रुपयाचे 2 वडापाव खाल्ले असते तर पोट भरलं असतं. आपण गाडीतून का उतरलो म्हणून स्वतःच्या निर्णयावर पश्चाताप झाला. एकटा येऊन जेवत होता तर आली मागे, भर आता भरपाई. एकतर मरणाची कंजूस होती. तर हा भाग इथे संपलेला आहे. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.